या जागेवरती जे तीन देव इकडे उभे होते, ब्रह्म, विष्णू आणि महेश, तीन देवांच्या चरणांचे तीन कुंड आहे. तर तिन्ही देवांना साक्षीला ठेवून सीता मातेने इकडे अग्नीमध्ये प्रवेश घेतला होता. हे अग्निकुंड आहे. जे रावण घेऊन गेले ते सीता मातेचं मायावी रूप रावण घेऊन गेले पंचवटी सीता गुफामधून. जे सीता मातेचं खरं रूप तीन देवांसमोर इकडे अग्नीमध्ये गुप्त ठेवलेलं होतं. हे अग्निकुंड आहे. मधलं मुक्तिकुंड आहे, सीता माता स्नान करण्याची जागा आहे. खाली कपिल ऋषींनी तप करून आणलेली कपिला नदी त्र्यंबकेश्वरून येते गोदावरी.
अरे चप्पल निकालो, चपला घाला.
दोन नद्यांचा पाठीमागे संगम होतो. सात कुंडांचं तीर्थ आहे, जे तुमच्या इच्छेनं काय दान दक्षिणा ठेवली तेव्हा इकडं कुणी अकरा रुपये करता, एकवीस रुपये करा आपल्या इच्छेनं.
अरे रास्ते में बैठो नहीं हो, ये आने जाने का रास्ता है, बाजू में बैठो. हा?
कुंभमेळा आहे.
लक्ष्मणाने ह्या जागेवर नाक कापलं, नाकाचा तुकडा गोदाच्या पलीकडे फेकला, म्हणून शहराला नाव झालं नाशिक. यावेळेस नदीला पूर येतो, इथलं दर्शन होत नाही, म्हणून वरती मंदिर बनवलं. हे कपिल देव तप करून ही नदी आणि कपिला गोदाचा संगम. आता हे वैशाखीचं दोन दिवस अमावस्याचं पर्व आणि आज एकादशीचं पर्व आहे. काय तुम्हाला दान करायचं आपल्या इच्छेने संतोषाने ठेवून द्या तुळशी जवळ. जय श्रीराम.